Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
Solapur विमानसेवेचा झोल झप्पा, मोदींच्या हस्ते 7 महिन्यांपूर्वी उद्घाटन.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहरातील होटगी रोड विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्यासाठी सिद्धेश्वर कारखान्याची अडथळा ठरणारी चिमणी पाडून 15 जून रोजी 2 वर्ष पूर्ण होत आहेत. तसेच या विमानतळावर सुमारे 60 कोटी रुपये खर्चून केलेल्या विविध कामांचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करून देखील 7 महिन्यांचा कालावधी उलटला. तरीही सोलापूरच्या विमानसेवेचा मुहूर्त अद्याप ठरला नाही. दररोज नवनवीन तारखा तसेच प्रशासन, विमानतळ प्राधिकरण आणि विमान कंपन्या यांच्यामध्ये नसलेला ताळमेळ, त्यामुळे दर 8-10 दिवसांनी एक तारीख डिक्लेअर केली जात आहे. आता सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी 26 मे पासून Solapur ते गोवा ही विमानसेवा सुरू होईल असे जाहीर केले. मात्र याबाबत फ्लाय 91 ही कंपनी अधिकृतपणे काहीच सांगायला तयार नाही. Solapur ते मुंबई या विमानसेवेचा ठेका स्टार एअर या कंपनीला मिळाला. मुंबई एअरपोर्टवर सोलापूरसाठी टेक ऑफ आणि लँडिंगचा स्पॉट देखील उपलब्ध झाला. तरीही Solapur मुंबई विमानसेवेचं घोंगडं भिजत पडलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन केल्यानंतर सोलापूरकरांना ही विमानसेवा 2 ते 3 महिन्यात सुरू होईल असे सांगितले होते. मात्र हा निवडणुकीचा जुमला होता की काय असा सोलापूरकरांना प्रश्न पडला आहे. दक्षिण Solapur तालुक्यातील बोरामणी येथील विलासराव देशमुख मजूर सहकारी संस्थेच्या विरोधात आलेल्या संस्थेचा पॉझिटिव्ह अहवाल देण्यासाठी 10,000ची लाच घेताना लेखापरीक्षक शिवाजी उंबरजे अँटी करप्शनच्या जाळ्यात. राज्यातील 305 बाजार समित्यांमध्ये पंढरपूर बाजार समितीने राज्यात मिळवले 5व्या क्रमांकाचे स्थान. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे प्रसूतीदरम्यान करमाळा तालुक्यातील शीतल करगळ या महिलेचा मृत्यू झाल्यामुळे न्यायालयाच्या आदेशानंतर डॉक्टर राम बिनवडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल. सोलापुरात होणाऱ्या 2 नियोजित उड्डाणपुलांसाठी भूसंपादन प्रक्रिया महापालिकेच्या माध्यमातून जोमाने सुरू. बुधवारी मध्यरात्री Solapur शहरातील दाराशा या महापालिकेच्या हॉस्पिटलमधून बाळ चोरण्याचा प्रयत्न, संशयित आरोपीला घेण्यात आले ताब्यात.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Doctor Shirish Valsangkar यांच्या आत्महत्येप्रकरणी अटकेत असलेल्या महिलेला उद्या पुन्हा कोर्टात हजर केले जाणार. आमदार सुभाष देशमुख म्हणाले, Solapur बाजार समितीच्या निवडणुकीत अवघ्या 3 जागांसाठी सचिन कल्याण शेट्टी यांनी भाजपमध्ये फूट पाडली. Solapur जिल्हा मध्यवर्ती बँक कर्मचारी पतसंस्थेतील 4 कोटींच्या अपहाराप्रकरणी 2 मे रोजी होणार सुनावणी. सोलापुरातील वाढत्या उन्हाच्या पार्श्वभूमीवर शहर वाहतूक शाखेने घेतला निर्णय. दुपारी 1 ते 4 वाजेपर्यंत रस्त्यावरील सिग्नल राहणार बंद. मुंबईमधील विलेपार्ले येथील जैन मंदिर प्रशासनाकडून हटवल्याच्या निषेधार्थ सोलापुरात सकल जैन बांधवांनी काढला आक्रोश मोर्चा. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतात आलेल्या पाकिस्तानी नागरिकांना तातडीने देश सोडून जाण्याचा दिला आदेश. 3 जुलैपासून सुरू होणारी अमरनाथ यात्रा कोणत्याही परिस्थितीत रद्द केली जाणार नाही, नवी सुरक्षा योजना आणली जाणार. पहलगामच्या हल्ल्यानंतर काश्मीरला जाणाऱ्या 90% पर्यटकांनी आपले बुकिंग केले रद्द. भारताने सिंधू पाणी वाटप करार स्थगित केल्यामुळे पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ आज निर्णयाला उत्तर देण्यासाठी घेणार बैठक.
मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र MSEB DP, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता: माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, Solapur. संपर्क 9130123223 आणि 0217 2380123.
Kia, movement that inspires.
कृषी उन्नती या योजनेत केंद्र सरकारकडून Maharashtra च्या कृषी विभागाला मिळाला 407 कोटी रुपयांचा निधी.
सिंधू पाणी वाटप करार स्थगिती करण्याबरोबरच आता भारतातील पाकिस्तान सरकारचे अधिकृत डिजिटल अकाउंट करण्यात आले ब्लॉक. अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरणाच्या मागणीसाठी मुंबईतील आझाद मैदानावर 20 मे रोजी जन आक्रोश मोर्चा काढला जाणार, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांची माहिती. राज्यातील सर्वच विद्यापीठांमध्ये सुरू होणार आदिवासी अध्यासन केंद्रे. पहलगाम हल्ल्यातील Maharashtra तील मृतांना मुंबई विमानतळावर वाहण्यात आली श्रद्धांजली.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
मुंबई इंडियन्सचं दणक्यात कमबॅक, हैदराबादवर दणदणीत विजय, गुणतालिकेत तिसऱ्या स्थानावर. भारत दहशतवादी आणि त्यांच्या मास्टरमाइंड्सना योग्य उत्तर देईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. सोने खरेदीदारांना दिलासा, सुमारे 1,500 ते 2,000 रुपयांनी भाव घटला. काश्मीरबाबत सरकार घेईल त्या निर्णयाला आमचा पाठिंबा, संजय राऊत यांची प्रतिक्रिया. संतोष जगदाळेंची पत्नी शरद पवारांना म्हणाली, दहशतवाद्यांचं डोकं फोडा, गोळी घालून रक्त मांस बाहेर काढा अन आम्हाला दाखवा.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर Yes News Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.